मोरया मोरया. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया. हळू. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया. बाप्पाला जरा लांबनं फिरवून नेऊया. बाप्पा जरा फिरू. सगळीकडे ट्रॅफिक ट्रॅफिक. गणोबा बसलेत. चला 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 चला, बाप्पाला चार गणपती दाखवून जाऊया. बाप्पा बघ बाबा आपले गणपती. गणोबाबा, गणपती बाप्पा मोरया. गणेश गणेश मो बाप्पा बाप्पा मोरया. गणपती बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, मोरया रे, मोरया, लवकर या. मो- मोठ मोरया मोरया मोरया. मोठा गणपती बघा, महागणपती. मस्त वातावरणात आपला गणपती आता आपण विसर्जन करायला चाललो आहे. पाऊस थांबलेला असल्यामुळे मस्त मिळालं वातावरण, नाहीतर धबाधब पाऊस आज सकाळपासून. बाप्पा पुढच्या वर्षी असंच छान छान या, छान छान करून घ्या आमच्याकडनं. गेला का मॅडम गणपती? चला बाप, इथं उभं राहूया आता. अ गुरुदत्त महाराज आले सगळी. चला साईडला करते गणपती, सावकाश उतरा तुम्ही. गणूला घेऊन का चालले गणपती बाप्पाला घेऊन? पा भावपूर्ण निरो. मोरया मोरया मोरया. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, मोरया. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया. आले आले आले, या या या. मोरया रे बाप्पा मोरया रे. सर्वांगी सुंदर औटी शेंदुराची, कंठी माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मनापूर्ती. जय देव जय देव. रत्ना खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, ऋणजण तीन पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. लागेल त्याला.
लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव मंगलमूर्ती. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया. नाही, तीन वेळा करा खालीवर. गणपती वेळा बाप्पा मोरया. हो, सावकाश उभं राहा. हा, उभं राहतात घ्या. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, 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 मोरया. बाप्पा बाय बाय बाप्पा. सोडा असंच ना, सोडायचं त्यांनी घेऊन जातात ना का आपण आपणच न्यायचे काय? गणपती बाप्पा मोरया मोरया. निघाले सगळेजण. मोरया.
पुढच्या वर्षी गणपती चालले गावाला,
लवकर या. चैन पडेना आम्हाला,
गणपती चालले गावाला,
चैन पडेना आम्हाला. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया. चला.